वैजापूर तालुक्यातील शिऊर येथे केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या उपस्थितीमध्ये विकसित भारत संकल्प अभियान संवाद यात्रा संपन्न झाली आहे. दरम्यान कांद्याचे घसरलेले भाव यावरून शेतकऱ्यांनी डॉक्टर कराड यांना जाब विचारला. यासह मराठा आरक्षणाप्रश्नी तरुणांनी जाब विचारल्याने काही वेळ कार्यक्रमस्थळी गोंधळ निर्माण झाला होता.
मलाच माहिती मिळाली का मंत्री भागवत कराड साहेब शिवगाव देत आहे. आम्ही त्या अनुषंगाने एक निवेदन दिलं का आम्ही आमचं एक अ, प्रमुख जी मागणी आहे मराठा समाजाची का मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत कोणतंही राजकारण होणार नाही अशी आमची भावना आहे. तसेच शेतकऱ्यांना आज कांद्याचे भाव पाडले, निर्यात बंदी लावली, कापसाचे भाव पाडले, इतक्या समस्या असताना मंत्री महोदय उभ्या तोंडाने कोणत्या तोंडाने फिरताय गावामध्ये का मोदी मोदी. आता इथं काय आहे? विकसित भारत संकल्प भारत मोदी सरकार म्हणता. याच्या अगोदर काँग्रेस सरकारने असा शब्द वापरला होता का? का काँग्रेस अ, मनमोहन सरकार, सोन्या सरकार असा कोणताही शब्द वापरला नाही कोणत्या सरकारने. हे सरकार भारत सरकारचं नाव खोडून इथं स्वतःचं नाव पुढं करताय मोदी सरकार, हे अतिशय चुकीचं आहे.
केंद्रीय मंत्री भागवतजी साहेब आमच्या गावामध्ये संकल्प यात्रा घेऊन आले. काय संकल्प यांचा? संकल्प संकल्प काय होता? शेतकऱ्याला कांद्याला भाव नाही, ते आयात केली, तूर डाळ आयात केली, जेणेकरून तुरीचे भाव पडले, कापसाला भाव नाही आणि मराठा आरक्षणावर एक शब्द बोलायला तयार नाही. अरे तुमची संकल्प यात्रा आहे कोणती? कधी करणारी संकल्प? तुमचा संकल्प पुरा होत नाही. मोदी फेरी इधर चलेंगा नाही, मोदी तिकडं, इथं काही संकल्प चालत, इथं फक्त शेतकऱ्याचा संकल्प, शेतकरी सरवटेल ती दिशा. आणि शेतकऱ्याला पण पन्नास हजार रुपये माफीचे देऊन प्रोत्साहन अनुदान, अजून शेतकऱ्याच्या खात्यात पैसा नाही. तो आजीदादा तिकडे गेला, तो उज्ज्वल इकडे गेला, नुसते वायदे करत्या, पैशाचा पत्ता नाही. यावेळेस शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.